नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपला संप मोडीत काढण्यासाठी सरकार खूप प्रयत्न करत आहे, परंतु अंगणवाडी सेविका मदतनीसने त्याचे कशा प्रकारे चोख उत्तर दिलेले आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला संप मोडीत काढण्यासाठी सरकार खूप प्रयत्न करत आहे, वेगवेगळ्या नोटिसा काढत आहे. नवीन अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी संपात सामील होऊ नये. त्याचप्रमाणे ज्या जुन्यासुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यासाठी महिला व बालकल्याण आपलं जे खातं आहे त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, उपजिल्हा अधिकारी यांना पत्र काढलेले आहे की ज्या जुन्यासुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांना कामावर लवकरात लवकर रुजू व्हा, नाहीतर तुमचे निलंबन केल्या जाईल, अशा प्रकारचे ते पत्र होते. परंतु आणि ते सेविकांना नोटीस येणार होत्या, परंतु याचे चोखपणे उत्तर आपण सर्वांनी मिळून दिलेले आहे. आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चटणी भाकर आंदोलन करून याचा कशा प्रकारे निषेध केला हे आपण या प्रत्यक्ष पाहू शकता.
सांगणार या संदर्भात.
आज या
थांबा, देतो, थांबा. हा, देतो ते देतो आम्ही, देतो. इकडं बघा, इकडं.
महाराष्ट्र सरकारच्या विरोधात महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी कर्मचारी गेल्या अडोतीस दिवसापासून बेमुदत संपावर आहेत. यांच्या मागण्या पोटतिडकीनं गेल्या अडोतीस दिवसापासून आम्ही मांडतोय, पण शासनानं अजून आमची दखल घेतलेली नाही. म्हणून या महाराष्ट्रामध्ये आज परभणीमध्ये आम्ही आम्हाला आमच्या पोटाला खायला काही मिळत नाही, म्हणून आम्ही गावात सकाळी सगळे अंगणवाडी कार्यकर्ते मदतनं गावामध्ये सकाळी आम्ही भीक मागितली आणि भीक मागून आम्ही हे चटणी भाकर गावातून आणलं आणि हे चटणी भाकर आणून आम्ही इथं शासनाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी, माननीय एस पी साहेब यांच्या दालनामध्ये आम्ही आज खातोय. खातोय का नाही? खातोय का नाही? म्हणून आमच्या पोट तिडकीनं मागण्या आहेत की आमच्या संपकाला ज्या ज्या मागण्या आहेत, अंगणवाडी कर्मचाऱ्याला पंचवीस हजार रुपये मानधन झालं पाहिजे, मान कार्यकर्तीला सव्वीस हजार झालं पाहिजे, मदतनीसला वीस हजार झालं पाहिजे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचाऱ्याला पेन्शन मिळालं पाहिजे, भविष्य निर्वाह निधी मिळाला पाहिजे, अशा अनेक मागण्या आम्ही घेऊन.
बरं, जे आज
अशा प्रकारे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या संपाला आज एकोणचाळीसावा दिवस उजाडला आहे. तरी सरकार आपल्या मागण्याबद्दल संपाविषयी कुठल्याही प्रकारची सकारात्मक चर्चा करत नाही, कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नसल्यामुळे आज अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांना चटणी भाकर खायची वेळ आलेली आहे. त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह कशा प्रकारे करावा हे त्यांनी या आंदोलनातून दाखवून दिलेले आहे. परंतु अजून काही अंगणवाडी सेविका मदतनीसने हार मानलेली नाही, कारण सरकार जरी आपल्या पाठीशी नसलं तरी संघटना जे आपली कृती समिती आहे त्यातील जे अधिकारी आहेत ते आपल्या पाठीशी सख्या भावाप्रमाणे उभे आहेत. ते आपल्यावर कुठल्याही प्रकारचे संकट येऊ देणार नाहीत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.